मोबाईलमध्ये LTE किंवा VoLTE का दिसतं हा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? मोबाईल आपण दररोज पाहत असतो, पण अचानक आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर LTE किंवा VoLTE असं लिहिलेलं दिसतं. असं का दिसतं आणि या दोघांमध्ये काय साम्य आहे आणि काय फरक आहे हे तुम्हाला माहिती आहे का? एल टी ईचा फुल फॉर्म असतो जो लॉंग टर्म इव्होल्युशन असा आहे, तर VoLTEचा फुल फॉर्म हा voice over long term evolution असा होतो. खरं तर यामध्ये लक्षणीय फरक आहे. तुम्ही दोन्हींमध्ये इंटरनेटचा आनंद घेऊ शकता, परंतु त्यांच्यामध्ये फरक असा आहे ज्यामुळे मोबाईल वापरण्याची पद्धत ही बदलत असते. वास्तविक जेव्हा तुमच्या मोबाईलच्या नेटवर्क इंडिकेटरजवळ LTE लिहिलेलं असतं तेव्हा तुमचा फोनवर कॉल येताच इंटरनेट काम करणं बंद करेल, म्हणजेच फोन कॉल आल्यास मोबाईलचं इंटरनेट डिस्कनेक्ट होतं. तर याउलट जेव्हा स्क्रीनवर VoLTE असं लिहिलेलं असतं तेव्हा तुम्ही कॉल दरम्यानही इंटरनेट वापरू शकता. यामुळे इंटरनेटच्या स्पीडमध्येही काही फरक पडत नाही. तर तुमच्या मोबाईलमध्ये कोणती सेटिंग दिसते हे नक्की बघा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Saprem Marathi चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.